यावेळीचे खासदार कोण असणार, तटकरे की आनंद गीते?
खासदार कोणी असू दे, पण आम्ही रिक्षावाले चालक मालक संघटना आहे, पण आमच्या संघटनेचे जे पासिंगचा जो मुद्दा होता तो आजपर्यंत कुठल्या खासदारांनी आमदारांनी कुणीच हा सोडवला नाही. गेली आमदार पण 15 वर्ष होते, खासदार होते, पण आमची सगळ्यांची इच्छा होती की पासिंग महाडमध्ये व्हावी. मागे तटकरे बोलले, तटकरेचे तर मुगलीला होणार होते, ते पण झालं नाही. इथे राजवाडीला बुद्धवाडीत तिथे होणार होतं, ते पण झालेलं नाही. पण आमचे सगळे रिक्षावाले टमटमवाले कोण असतील त्यांची खरोखर मनाची इच्छा, आम्हाला इथनं पेणपर्यंत लांब जायला लागतो, तिथं पण गेलो का आमची कुठं लाईट नसेल काय नसेल तर आम्हाला तिथनं परत यायला लागतो. त्यामुळे आमच्या रिक्षावाल्यांचे प्रश्न कुठल्या आमदारांनी कुठल्या खासदारांनी कुठल्याच पक्षांनी आजपर्यंत सोडवले नाहीत. की आमची इच्छा आहे की त्यांनी आमचे प्रश्न सोडवावे.
अगदी बरोबर आहे. काका, तुम्ही काय सांगाल, तटकरे की आनंद गीते?
कोणी येऊ, पक्षापैकी आमदार काही दुमत नाही. आमदार कोणी येऊ, खासदार कोणी येऊ, मेन म्हणजे लोकांचे प्रश्न सोडवणे हा महत्वाचा भाग आहे त्याच्यातला. आज बघा म्हणजे रिक्षावाल्यांची जी हालत बेकार आहे ना की खरोखर म्हणजे आज रिक्षाचे धंदे ओसाड पडले. काय आज जर ST ला 5 रुपयाने तिकीट चालले, आज आमच्या रिक्षाला कोण विचारत नाही. येथे पॅसेंजर आम्हाला काय मिळत नाही, काय नाही. आज एक एक तासाने आम्हाला 40 रुपये मोजायला लागते, 2 तासांनी 80 रुपये होत आहेत. आज जर का हे आमदार खासदार जर आमच्याकडे काही बघत नसतील, जनतेचे आमचे प्रश्न जर सोडवत नसतील, आज गीते साहेब काय गेले का सुनील तटकरे साहेब काय गेले, ह्यांनी जर आमच्या लोकांकडे जर बघितलं, आज म्हणजे बोलण्याच्या उद्देशाने बोलायचं झालं तर आज माझे जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत ना त्यांच्यावरती खूपच म्हणजे महागाई वाढलेली आहे. आता बघा पेट्रोलचे दर किती गगनाला भिडले होते. आता CNG आल्यामुळे म्हणजे काय आहे त्या रेट ह्याच्याप्रमाणेच राहिले रेट. 107 रुपये पेट्रोल ऑइल धरून 110 म्हणजे 120 रुपयाला 1 लिटरचा पेट्रोल आम्हाला मिळतोय त्याच्यामध्ये. एक म्हणजे ह्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी जरा कमी जास्त केलं ना तर होईल. आणि धान्याच्या बाबतीत बोललं तर आज म्हणजे तुरीची डाळ बघा 150 रुपये किलो, 160 रुपये किलो मुगाची डाळ, म्हणजे हे जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत माणसाच्या गरजेच्या, मग तेल म्हणा त्याच्यामध्ये म्हणा, मूग डाळ म्हणा, हरभरे म्हणा, म्हणजे हे एवढं महागाई वाढले ना की माणसाला जगणं जरा कठीण होत चाललंय. म्हणजे ह्यांनी खासदारांनी आमदारांनी कुठे काहीतरी करून कुठल्या तरी गोष्टीवरती आला घालायला पाहिजे. आला घातलं तर आज माणसाचं जीवन एवढं सुरळीत म्हणजे जनजीवन एवढं विस्कळीत चाललंय की माणूस हातावर कमवतोय, पदरामध्ये काय पडत नाही. आता शासन बघा म्हणतं की तुमचं वर्षाचं इन्कम किती असतं, म्हणजे इन्कमाप्रमाणे जे गेलं तर आपण काय म्हणायला गेलो, इन्कम म्हटलं की तुम्ही वर्षाचा टार्गेट धरता, वर्षाला तुम्हाला एवढं एवढं इन्कम मिळतंय. तर वर्षाच्या काठी जर माणसाच्या सुख दुःखाला मध्ये दवाखाना खर्च आहे, शाळेचा खर्च आहे, इतर काही गोष्टी खर्च आहेत, लाईट बिल आहे, हे जर तुम्ही ह्याच्याप्रमाणे चाललं तर कसं माणसाचं जीवन ह्याच्यामध्ये होईल हो? की जर का तुम्ही ह्या वर्षाच्या काठी निघालात तर कसं माणसाचं होईल? दवाखाना आहे आता, आता मागे ह्या आपला काय केलं हा, नाही, नाही, कोरोनाच्या काळामध्ये, कोरोनाच्या त्या काळात मध्ये खरोखर अक्षरशः मध्ये जे मुंबईकर इथे आलेत ना, ते इथे Mumbai मध्येच ठाकून राहिलेत. एवढी परिस्थिती अशी गंभीर आहे की आज या ठिकाणी म्हणजे Mumbai वरनं आलेली माणसं ह्याच ठिकाणी थांबलेत आणि त्यांचं ह्या ठिकाणी जीवन एकदम विस्कळीत चाललेलं आहे. मेन आता मला तर रिक्षाच्या बाबत म्हणजे आज किती जवळजवळ 3-4 वर्ष झाले असतील, हा ट्रॅक जो रिक्षाचा ट्रॅक आहे तो रिक्षाचा ट्रॅक इथं इथं होणार होता आमशेतच्या तिथे होणार होता ट्रॅक. आमदारांनी तिथं आम्हाला त्यावेळेला सांगितलं काही 5 मिनिटात आम्ही तुम्हाला करून देऊ, 15 मिनिटात करून देऊ. आम्ही त्यांच्या मागे लागलो, परंतु ते काय झालेलं नाही. आज आम्हाला इथून पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये किंवा कुठल्याही ह्याच्यात आज परिस्थितीवर मात करून आम्हाला एवढा 90 किलोमीटर जायला लागतंय, 90-100 किलोमीटर तिथं जायला लागतंय. त्या 100 किलोच्या मीटरमध्ये आम्हाला जवळजवळ 1000 रुपये किंवा 1200 ते 1500 रुपये मोजावे लागतात.
तटकरे की आनंद गीते?
आमचा जो चांगला करेल त्याच्यासोबत आम्ही राहणार, म्हणजे कोणी असो, आमदार खासदार कोणी असो.
अच्छा, पण आनंद गीते अनेक वेळा निवडून आलेले होते, तर त्यांनी विकासाची कामं कोणती केली होती?
केलेत आता तेवढे काही एवढं आम्हाला आठवत नाही, पण कामं केलेली आहेत. कोणी असो आमदार खासदार, आमची कामं होतील आणि किंवा आमचा प्रश्न सोडवल तो आमचा खासदार किंवा आमदार असेल.
अगदी. मग महायुती की महाआघाडी,
महायुती असो, महाआघाडी असो, आम्हाला काही त्याची तेवढं काही सांगू शकत नाही आता.
कोण जिंकून येणार?